मंगळवेढा जसा ज्वारीचं कोठार म्हणून ओळखला जातो, तसाच तो कायम दुष्काळी भाग म्हणूनही ओळखला जातो. या भागात पाण्याचं दुर्भिक्ष असल्याने या भागातील जनतेची अनेक वर्षापासून उपसा सिंचन योजना करण्याची मागणी होती. आजपर्यंत मंगळवेढ्याचं राजकारण हे उपसा सिंचन योजनेवरच फिरत राहिलंय. परंतु कोणत्याही लोकप्रतिनिधींनी किंवा सरकारनं मंगळवेढ्याच्या पाणी प्रश्नांकडे गांभीर्यानं लक्ष दिलं नाही. मात्र पोटनिवडणुकीच्या वेळी तत्कालीन विरोधी पक्षनेते आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवेढेकरांना शब्द दिला होता की तुम्ही समाधान आवताडे यांना निवडून द्या, मग मी मंगळवेढ्याची उपसा सिंचन योजना पूर्ण करून देतो. दरम्यान महाराष्ट्रात सत्ता पालट झाल्यानंतर आमदार समाधान आवताडे यांनी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेसाठी वारंवार आवाज उठवला आणि पाठपुरावा केला. त्यामुळे मंगळवेढा उपसा सिंचन योजना मंजूर झाली असून दिनांक 7 ऑक्टोबर रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या कामाचा शुभारंभ होणार आहे. सातत्यानं पाठपुरावा करून आमदार समाधान आवताडे यांनी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचे काम मार्गी लावल्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार समाधान आवताडे हे खऱ्या अर्थानं मंगळवेढा तालुक्यासाठी जलपुरुष ठरले आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.